राम राम मंडळी, सर्व पैलवान मित्र आणि वस्ताद मंडळी, एक ऐतिहासिक कुस्ती मैदान, अनेक वर्षाची परंपरा, ही आपली संस्कृती जपण्याचं जोपासण्याचं काम आज देशमुखवाडी ग्रामस्थ करून राहिलेले आहे.
ओलं करून ठेव नॅपकिन.
श्रीफळ वाढवला जातोय. अनेक जुने जाणते महान मल्ल त्या कुस्ती मैदानावरती उपस्थित झालेले, त्या सर्वांचंच या ग्रामस्थांच्या वतीनं, या कुस्ती कमिटीच्या वतीनं मी कुस्ती निवेदक प्रशांत भागवत बारामतीकर सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो. पैलवानांचा आराध्य दैवत हनुमान, शक्तिभक्तीचे युक्तीचे नीरनजा माझी जिंका याला समर्थ झाले तत झाली गाजी, असे हनुमान. अशा हनुमंतरायाला वंदन करून मल्लयुद्ध भूमीचं पूजन, या मातीचं पूजन.
दुसरा होती की बाळा, ए बदू दुसरा आहे
हॅलो हॅलो
पुढची गाणी नाही.
शाबास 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 हरिबा, शाबास आहे शाबास आहे शाबास आहे हरिबा. राशींचे हे हलगीपटू सगळ्यांचंच ही कुस्ती कमिटी हार्दिक स्वागत करते. फार मोठं काम तुमचं, फार चांगलं काम तुमचं. एक दोन तीन चार चार जणांची टीम इथं हजर झालेली आहे. त्या सगळ्या हलगीपटूंचं मी पुनश्च एकदा हार्दिक स्वागत करतो. संदीपजी डोंबाळे, हिंद केसरी युट्यूब चॅनल त्यांनी लाईव्ह केलेले हे मैदान, त्यांचे हार्दिक स्वागत आहे.
कुस्ती मैदानचं पूजन आत्ताच मोठ्या थाटामाटात, मोठ्या जल्लोषात, मोठ्या उत्साहात संपन्न झालेला आणि आता मल्लयुद्धाला तोंड फुटणार. कुस्त्या जोडणारे पंच, आखाड्यावरती पंच म्हणून काम पाहणारे पंच याची नेमणूक होईलच. बाहेर असलेल्या पैलवानांना, कुस्ती शौकीनांना विनंती, आपण पुढे येऊन बसून घ्या, जागा पकडून बसून घ्या. सर्व पैलवान चला लवकर, सगळ्यांच्या कुस्त्या लागणार, फक्त एक कुस्ती लागणार, डबल कुस्ती करण्यासाठी यायचं नाही असं कमिटीनं मगाशीच आमच्या जवळ सांगितलं. प्रत्येक पैलवानची कुस्ती लागणार, फक्त एक कुस्ती, डबल कुस्ती करण्यासाठी कुणीही पुढे यायचं.
किती कॅमेरा त्यांनी दोन.
पैलवान चंद्रसेन मोडळे आखाड्यावरती यावं. पैलवान नाना
नाना बरोबर आबा बरोबर आहे. बारक्या पोरांच्या कुस्त्या सुरू करा. चला चला, तुमची पंच म्हणून नेमणूक आहे.
आत्या, पैलवान नाना आबा आत यावं विनंती.
आबा ते बारक्या कुस्त्या सुरू करा.
लहान कुस्त्यांना सुरुवात होते. पंच ज्या पैलवानची कुस्ती लावणार त्यांनीच कपडे काढून यायचे. पैलवान चंद्रसेन मोडळे आखाड्यावरती आलेले आहेत. पैलवान आबा आपण या आत यावं, नाना आत या. एकेकाचे सुप्रसिद्ध पैलवान हे त्रिमूर्ती ब्रह्मा विष्णू महेश आखाड्यावरती आलेले आहेत आणि आता लहान कुस्त्यांना सुरुवात होणार. पैलवान तर आलेला आहे समोर. आबा फिरवतायत दोघांना का जोडली आबा? ठीक आहे, फिरवा.
चला लावून टाका, पटापटा लावायच्या.
बर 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 कुस्त्या करून घ्या पैलवान, लवकर उठा, फक्त गर्दी करू नका.
आबा एवढं विचारित ना, बारक्या पोरांच्या उरकायच्या पटापटा. एवढं नाही विचारायचं, जोडी बघायचा, त्याला आवाज पटकुनी दोन दोन चार चार सगळ्या कुस्त्या
अनेक
जाऊ का पलीकडल्या पोरा संग?
लावायच्या. कुणी कुणाला उठते,
तालमीचे
हा
चप्पल घालून कुणी आत यायचं नाही. ए बघ ते पुरून पोर घालला त्याला.
हा जा जा
अनेक तालमीचे वस्ताद
ए नो नो नो, ती नाही म्हणत असते, ती बारकाल्या पोरांना काय करतो, जोडीत लावायच्या.
जा, त्याला काय चष्म्यावर चष्म्यावर चष्म्यावर
अनेक तालमीचे वस्ताद इथं आलेले आपल्या पठ्ठ्यांना घेऊन त्या
सगळ्या वस्तादांचं स्वागत.
चप्पल काढ की चप्पल
सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. अण्णा गायकवाड यांचे बंधू अमोलजी गायकवाड गाराकडे उपस्थित झालेले, त्यांचे हार्दिक स्वागत आहे.
पळ पळ.
सोबत मुलानी पैलवान एक किरिमगा पैलवानाच्या गावचे आणि स्वतः पैलवानी, त्यांचे हार्दिक स्वागत आहे.
त्याच्यावर लक्ष ठेवा, गर्दी
ईश्वर वस्ताद तोरडमल कर्जत आपल्या पठ्ठ्यांना घेऊन आलेले, त्यांचे हार्दिक स्वागत आहे. तरुण हर्षद जगदाळे एकेकाळचा खडूसचा सुप्रसिद्ध पैलवान उपस्थित झालेला आहे.
बरं तो बाहू जा जा बाहू पैसे
आता पारल्यात सहा महिन्यांपूर्वी एक तालीम बांधली आपल्या गावाकडं, परांडा करमाळा रोडला.
पळ पळ बाहू पैसे बाहू पैसे
फार चांगली तालीम बांधलेली आहे आणि चांगली रोपवाटिकाही त्यांनी केलेली आहे, त्यांचंही हार्दिक स्वागत आहे.
लक्ष ठेव तिथं बस.
अण्णा नायकवडी कंदरचे कुस्ती कोच आपल्या पठ्ठ्यांना घेऊन आलेले, त्यांचंही हार्दिक स्वागत आहे. अण्णा आपण पुढे या.
कुठे गेला?
अजय कोथमिरे कुस्ती कोच भिगवण उपस्थित झालेले, दादाभाई सय्यद आपलंही हार्दिक स्वागत आहे.
गाड्या पैलवानांच्या कुणीही आत आणू नये, बाहेर बाहेर ठेवा.
त्याचबरोबर फडतरे सर आलेले कुंभरगावहून,
नाही नाही, त्या गाड्या असतात त्या बाहेर ठेवा, आत आणू नका.
सर पुढे येऊन बसून घ्या. फडतरे,
हे विनंती करतो, लोक येणार आहेत भरपूर.
आपलंही हार्दिक स्वागत आहे.
आता सुरुवात आहे. वसात वसात बारक्या कुस्त्या जोडा.
लहान कुस्त्या जोडा भर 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 वायसी आला वायसी, बरोबर ना रे? आणि सलामी देण्यासाठी पुढे आलेला अनिल काळंगे साहेब उपस्थित झालेले, त्यांचंही हार्दिक स्वागत आहे. उजनी ज्वेलर्सचे सर्वे सर्वा कोरेगावहून परदेशी वस्ताद झालेले आपल्या चिरंजीवाला घेऊन त्यांचे हार्दिक स्वागत आहे.
बाकी पैलवान खेळून घ्या, खेळून घ्या लवकर. मोठ्या कुस्त्या लवकर सुरू करणार आहे मी. हे आत सुटू, आत एक पण उभा करा ना कोणतरी कुस्त्या लावायला. हा हा दोन पंच आत पाहिजेत ना, सगळी लावायला म्हणजे सोडवायला कोणी.
आबा पैलवान पैलवान फिरवत आहे. आबा बरबडे त्या पैलवानसाठी जोड हवी आहे, पुढे येऊन सलामी द्या. हे बघा पैलवान आलेले कपडे काढून. माझी विनंती, एक दोन ते तीन पंचाची नेमणूक करूया आणि तीन कुस्त्या चालू करूया. एक चांगली कुस्ती आली, बघण्यासारखी कुस्ती आली. दिसे हात वरती कर, बारामतीला पोरगा, बारामती कुस्ती संकुल आणि विरोधात नाव काय रे बाळा? तन्मय वाघ, कर्जतचा पैलवान आहे. विजय काकांचा आवडता पठ्ठा आहे तो सुद्धा. दोन्ही पोरं चांगले आहेत, नावजीत आहेत. गाठ पडली देशमुखवाडीच्या मैदानात. सगळ्यांनी दोघांचं टाळ्याच्या गजरात स्वागत करा सगळ्यांनी. कुस्ती मैदानाला सुरुवात झाली, उद्घाटनाची कुस्ती लागली बघण्यासारखी. बारामती विरुद्ध कर्जत देशमुखवाडीच्या मैदानात कुस्ती चालू झालेली. नावजीत पोरं दोन्ही सुद्धा, नोंद घ्या. आणि चंद्रसेन मोडळी पैलवान पंच कुस्तीसाठी एकेकाचा लढाऊ पैलवान तो सुद्धा.
नानासाहेब लावा लावा
घ्या घ्या ना घ्या कुस्ती घ्या. फडतरे पैलवान जोडली का रे?
लावा, दोन दोन चार चार पार काही पोरं पटापट उरकली पाहिजे.
तीन चार तीन चार लावा कुस्त्या पटाला लागलेला आहे. छडी टांगेची पोझिशन. वा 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 वाचला.
लावा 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 लावा.
परदेशीची कुस्ती लागली. परदेशी हात वरती कोरेगावचा पोरगा. प्रतिस्पर्धी नाव काय रे बाळा? समानता चंदनकर आला समोर. हम भी कुछ कम नहीं, मेरा पंजा लड़ा के देखो तेरा दम नहीं म्हणायला लागलेला समर्थ पैलवान. अर्थ खाता सांभाळलेला आहे. बसून घ्या टायलीमध्ये. <laughs> फार मोठी जबाबदारी तुमच्यावर आहे.
हो वर खुर्च्या घ्या ना चार पाच, त्याच्यावर कशा बसता, खुर्च्या घ्या वर.
हो हो. स्वराज मोडळे आलेला. स्वराज आते बाळा, आता होता स्वराज आते बाळा. आणि परदेशी पैलवानकडे कब्जा आलेला आहे समोर. स्वारी भरलेली सुप्रसिद्ध पैलवान नाना बरबडे पंच म्हणून लागलेले कुस्तीला. तो एकेकाचा अत्यंत लढाऊ पैलवान, कुशल लढवाई या पैलवान. आणि चंदनकरचा कब्जा घेतला, नंबर काढतोय समोर. बाहेर त्यांनी कोणी बोलायचं नाही, पंचाचा निर्णय. घेशाला लांबवण्याचा प्रयत्न होता हे, पण जाणलं त्या प्रतिस्पर्ध्यांना. तोही हुशार आहे. हो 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 लक्ष असू द्या. पलीकडं बेसे आक्रमक झाला आणि कब्जा घेतलेला. वो आडवा पकडलेला आहे परदेशीनं. कोरेगावचा पोरगा. हो आडवा त्यावरती
हा करून लावायचं. ए नाना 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 ही लाव करून, हे करून लाव.
विजय काकांचा आवडता पठ्ठा परदेशी विजय झाला. कर्जत एक कर्जत.
शाबासा कावळा बिलवा पैलवान. भादरवाडीचे माऊली कदम साहेब उपस्थित झालेले आहेत मैदानाला, त्यांचे हार्दिक स्वागत आहे. सुप्रसिद्ध पैलवान बाप्पू कदम भादरवाडीचे उपस्थित झालेले, त्यांचे हार्दिक स्वागत आहे. आणि हो शवासाहेब कर्जतकर आणि शवासाहेब बारामतीकर, एक तुल्यबळ लढा चालू आहे तिकडे पलीकडं. चंद्रशेठ मोडळे पैलवान पंच म्हणून लावलेले. इकडं फडतरीकडे कब्जा आला कुंभारगावचा पोरगा, एक लंगी भरलेली दिसते त्यांना काळ्या रंगीचा. स्वराज आला मैदाना. जोडीदार नाव काय?
त्याचं नाव
हा शिवराज दंडे. चला लवकर त्याला
शिवराज कुठे आहे बाबा? हा
एक रेखा चढवतोय तिकडा फडतरे पैलवान कुंभारगावचा आणि पंचाचा निर्णय. गरतवाडी म्हणतात गरतवाडी, शाबास आहे फडतरे, बरोबर ना? हो हो शिस्ती शिस्ती शिस्तीत बाळा.
सर या सरांचं नाव दादा पाटील कॉलेजचे.
हो प्रकाशजी दांडे सर उपस्थित होत आहेत मैदानाला, त्यांचे मित्रही आलेले आहेत, त्यांचे हार्दिक स्वागत आहे. आपण पुढे येऊन स्थानापन्न व्हावं. अभिषेक आलाय, अभिषेक.
ए पाहुण्यांना पाहुण्यांना खुर्च्या द्या. काय म्हातारी म्हातारी माणसं गावात ठीक आहे, पण पोरांनी बी खुर्च्या घेऊ नका, विनंती भाऊ माझी. कारण आलेल्या पाहुण्यांसाठी खुर्च्या घ्या आणलेल्या आहेत. मी माझी यावर खाली बसतो, पण तसं करू नका, पाहुण्यांना खुर्च्या द्या. पाहुणे हळूहळू आणणारे, तुम्हाला राग येईल. आपल्या गावातली म्हातारी माणसं खुर्चीवर बसली पाहिजे.
पंचाचा निर्णय. हो कसा आवाज आहे त्या भिशाचा. शाबास आहे. मुंबई महापौर केसरी भारत मधनेचा आवडता पठ्ठा विजय झालेला. अत्यंत तुळशीची कुस्ती आली समोर. आता दोन्ही पोरं नावजीत आहे. विजय काकांचा आवडता पठ्ठा विजय पलीकडे कर्जतचा पैलवान तो विजय काका तोरडमल, ईश्वर वसा तोरडमलचा पठ्ठा विजय झालेला. यशराज वायसे भिगवान जयमल्हार तालीम, बरोबर. माऊली गिरामकर राजुरी कुस्तीला सुरुवात होते. गिरामकरची कुस्ती लागली यशराज बरोबर. दंडे आला का दंडे पैलवान, छोटा दंडे.
पप्पू मोडळेचा चिरंजीव समोरचा महाराष्ट्र चॅम्पियन दत्ताबा गायकवाड असाचा पठ्ठा भिगवणचा पैलवान यशराजनं विजय मिळवलेला आहे संपलेल्या कुस्तीमध्ये. शाबासा. पलीकडा स्वराज मोडळे फिरतोय, सुप्रसिद्ध पैलवान पप्पू मोडळे यांचा चिरंजीव. हो, एन I S कुस्ती कोच हर्षद जगदाळेचा पट्टा म्हणतात. प्रेक्षणीय कुस्ती करून विजय झालेला. अशी पैलवानाची फळीच्या फळी तयार केलेली वस्तादांनी आपल्या तालमी आणि अशीच पोरं विजय होतात आणि आपल्या वस्तादचं नाव इथं रोशन करतात प्रत्येक मैदानात. आपले पट्टे कुठेतरी चमकले पाहिजे, मैदानात चमकले पाहिजेच पाहिजे, पण स्पर्धेतही कुठेतरी पराक्रम केला पाहिजे असं वस्तादचं म्हणणं असतं. त्यामुळे वर्षानुवर्ष वस्ताद प्रत्येक पैलवानाकडून कष्ट मेहनत करून घेत असतो आणि त्याचा चीज होत असतोय मैदानात आणि स्पर्धेत. श्रावण महिना, श्रावण महिन्यात राशीन कर्जत भागात मैदान होता आणि चालू आहे, पण शालेय कुस्ती स्पर्धा अवघ्या तोंडावर आलेल्या आहे. कर्जत विजय काकांचा आवडता पठ्ठा तिकडे विजय झालेला आहे. ईश्वर वस्ताद चोरमनचा आवडता पठ्ठा विजय झालेला आहे. कलाजंग वा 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 पंचाचा न्याय. भिगवा ना भिगवा, महाराज चॅम्पियन दत्ताबा गायकवाडचा पठ्ठा विजय झालेला. आज एक कोथमीर सारखा कोच आहे तिथं. एक चांगली कुस्ती आली. ऋतुराज ज्वायचे भिगवण. सोहम समुद्र कुठं करतो सराव आता? कर्जतला. आणखीन एक कुस्ती आलेली, ओम मुरकुटे कोरेगाव, विराज नलगे कर्जतचा पैलवान अशी कुस्ती सुरुवात होते. सोहम मोडळे जोड आला का नाही तुझा? चला लवकर.
पैलवान वैभवजी शेट्टी, एकेकाचा सुप्रसिद्ध पैलवान वैभवजी, आपण आखाड्यावरती यावं. आपलं हार्दिक स्वागत आहे. अत्यंत लढाऊ पैलवान, या भागाचं या भूमीचं फार मोठं नाव केलं त्यांना. विनंती आत यावं, पंच म्हणून आपली नेमणूक झालेली. पैलवान महेंद्र रणसिंग कुस्ती मैदानासाठी उपस्थित झालेले, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. थांबता परत प्रणव फडतरे कुंभारगावचा पैलवान, चंदनकर आलेगावचा पैलवान आहे समर्थ चंदनकर आलेगाव, तो प्रसिद्ध पैलवान अण्णा गायकवाड, अमोल गायकवाडचा तो पट्टा. पंचाचा निर्णय. ओ समर्थ आक्रमक झाला, सलामीला कब्जा घेतला फडतरेचा आणि तिथंच कब्जा घेऊन स्वारी भरण्याचा प्रयत्न चालवलेला. आलेगाव नागपट्टी लावण्याचा प्रयत्न समर्थ चाललेला. पलीकडे डेंजरला नेलं होतं. पंचाचा निर्णय अंतिम राहणार. हो, प्रमोद फडतरे सरांचा पट्टा तो कुंभारगावचा सुपुत्र विजय मिळवलेला, त्याचा भाऊही पैलवान. छोटी छोटी पोरं आहेत, डाव मारून कुस्त्या करतात, धूम धडाकेबाज कुस्त्या करतात, न थांबता लढतात, हार जितेची पर्वा न करता लढतात ही पोरं. आपल्या वस्ताचं नाव इथं रोशन करतात. एक कुस्ती घ्या. वा वा वा, छोटी कुस्ती चालू झाली. डोंबाळे पैलवान फिरतायत मैदानात. पैलवान नाना बरबडे त्यांना फिरवतायत जोडीसाठी. हिंगणीचे शेख वाचा झालेले, बाप्पू आलेले, भारतचे पैलवान उपस्थित झालेले, वस्ताद आलेले, त्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. सलामी देण्यासाठी पैलवानांची फळीच्या फळी चंद्रसेनच्या समोर आलेली. बघूया कोणाबरोबर कुस्ती ठरते.
हो, ग्रामपंचायत सदस्य आमचे अण्णा दंडे.
ग्रामपंचायत सदस्य अण्णासाहेब दंडे या मैदानासाठी उपस्थित झालेले आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. आपण पुढे यावं अण्णासाहेब, आपलं हार्दिक स्वागत आहे.
स्वराज मोडळे या गावचा एक अस्सल हिरा, कावळा बिलवा पैलवान, तो प्रसिद्ध पैलवान पप्पू मोडळेचा चिरंजीव होतो. हिंगणीचा नाव काय रे बाळा? विराज गायकवाड, बापूचा चिरंजीव दिसतोय. आणि हा तर सर्व परिचित आहे, कसा शब्द मारतोय बघा. शाबास. हो, उपमहाराष्ट्र श्री विजयनाना मोडळे यांचा नातोय तो. ज्या घराला कुस्तीचा वसा आणि वारसा ते घराणं मोडळे घराणं. आणि शाबास. हो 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 शिस्ती शिस्ती शिस्ती. तोही हुशार आहे, तो काय कच्च्या गुरुचा चेला नाही तो गायकवाड हिंगणीचा.
अभंग
पंचाचा निर्णय दिला पडायचं नाही. चला, अरे बापरे, ढाक लावतोय. वा वा वा, कुस्ती निकाली करायची, गावातच म्हणल्यावर देणार नाही लगेच, आर पार रडायचं. तोही हुशार आहे, चांगली झुंज दिलेली, दोन तीन वेळा वाचलेला आहे.
झूम कर अभंग पुस्तक.
पुढं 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 पुढं. महाराष्ट्र चॅम्पियन दत्ताबा गायकवाड वस्ताद ही जय मल्हार तलमीजे यांचा पट्टा. हो हो, शिस्ती शिस्ती. ए बाबा, काहीतरी उद्योग करशील तो. यशराजनं विजय मिळवलेला आणि हो बच गया. तीन चार पाच वेळा वाचा. टाळ्या करावं सगळ्यांच्या दोघांसाठी, टाळ्या करा टाळ्या. वा वा वा, हो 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 हो, काय म्हणतोय काय. काका पवारचा पट्टा अर्जुन वीर पुरस्काराचे मानकरी काकासाहेब पवारांचा पट्टा विजय झालेला आहे. आणि प्राध्यापक प्रकाशजी दांडे सरांनी बक्षीस दिलेलं आहे शंभर रुपयेचा स्वराज. आणि उपमहाराष्ट्र केसरी विजयनाना मोडळे यांच्याकडून सुद्धा नातवाला बक्षीस दिलं जात आहे.
लागले अभंग आलाय पुढं.
काका पवार, गोविंद पवार, भावाभावाची जोडी. स्वराज इकडे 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 स्वराज, हे बाळा इकडे दोघांनी या. अरे बाप, आणखीन एक चांगली गोष्ट दिली आहे. नयन कदम मायदळगावचा पैलवान आहे. अभिषेक पिसे सर्व परिचित आहे तो बारामतीचा. खाली बसून घ्या, सगळे बसून घ्या, मागा सरकून बसून घ्या.
वरती येऊ नका, वरती गर्दी करू नका.
कुस्ती लावणार नाही कोणाची, वर बसायचं नाही, खाली खाली. ए पैसे कुठे मिळतात बघ, त्यांना विचार पैसे कुठे मिळतात.
अभिजित बाबर वसाद आलेले, त्यांचे हार्दिक स्वागत आहे. कुस्ती एक चांगली येते. पैलवान वैभवजी शेटे, आपला विनंती आहे आपण मैदानावरती यावं. वैभवजी अनेक मैदानात अनेक स्पर्धेमध्ये पराक्रम केलेला आणि या भागाचं, या भूमीचं फार मोठं नाव केलेलं आहे वैभवनं. या गावचं भूषण आखाड्यावरती आलेला आहे. पंचावन्न त्यांची नेमणूक झालेली. एक दोन तीन कुस्त्या पायथ्यावर आहेत, नोंद घ्या. आत गर्दी करू नका, बसून घ्या, माग सरका.
ए दादा, दोघ जण लावा आणि दोघ जण सोडवा, दोघ जण लावा आणि दोघ जण सोडवा.
आणखी एक कुस्ती, वैभव कुस्ती घ्या. मोठ्या जोडीतील पैलवान उठा आता.
सचिन गोंडे आले का? सचिन गोंडे पहिलवान सचिन आला असतो तर मैदानात या. त्यांना नाही नाही खुर्ची बसायला घ्या ना. पैलवान राजेंद्र मोडे, संजूदादा बोलतो तुम्हाला, तिकडे बसा तुम्ही, नंतर तुम्ही कुस्त्या लावणार आहे.
पंचाचा निर्णय अंतिम राहणार आहे, ढिला पडू नका. दोन कुस्त्या चाललेल्या आहेत मैदानात. उभा राहिलेले पैलवान वैभव कुठे गेले? कुस्ती घ्या, पैलवान आलेले आहेत. आबा
लोक मागे सारा, मैदानाच्या बाहेरून फिरवा पोर, वर घेऊन नका पोर. लोकांना मागे सरायला लावा, पोरांना मागे सरायला लावा, मैदानाच्या खालून फिरवा पोर. दोघ जण लावा, दोघ जण सोडवा, अजून दोघ जण घ्या. कुस्त्या जोडा पटकुनी, बाकी पोरं उडाली पाहिजे. कोणाची कुस्ती राहायला लागू, एक एक का होईना पण लागा.
आडव्या हातावरती पंचाचा निर्णय. नाना बरबडे पैलवान पंचायत कुस्तीसाठी करमाळ्याहून कुस्ती शौकीन उपस्थित झालेले आहेत. आपल्या पाल्याला घेऊन, पैलवानला घेऊन त्यांचं मी हार्दिक स्वागत करतो. चक्राई बापू कुठं असाल तर त्यांनी खुर्चीवर येऊन बसून घ्यावं.